लहानपणापासून एक गोष्ट कानावर ठसवली जाते, पुरुष रडत नाहीत. पण खरं सांगायचं झालं तर पुरुषही रडतात, फक्त डोळ्यातून नाही, हृदयातून. एक छोटा मुलगा जमिनीवर पडतो, त्याला दुखतं, डोळ्यात पाणी येतं, पण त्याच्या वडिलांचा आवाज घुमतो, "काय रडतोस? मुलं रडत नाहीत, स्ट्रॉंग हो." आणि त्या दिवसापासून तो मुलगा शिकतो आपलं दुखणं लपवायचं. तो तरुण होतो. आई वडिलांची स्वप्न, समाजाची अपेक्षा सगळं खांद्यावर घेतो. स्वतःच्या स्वप्नांसाठी त्याला वेळच राहत नाही. चेहऱ्यावर हसू ठेवतो, पण आतून तुटत जातो. लग्न होतं, घरची जबाबदारी वाढते. आई, बाबा, बायको, मुलं सगळ्यांना सांभाळतो तो. जगाला तो स्ट्रॉंग मॅन दिसतो, पण रात्री उशीवर डोकं टेकवलं की त्याचे डोळे शांतपणे पाणवतात. कारण कोणी विचारतच नाही, कसा आहेस तू खरं? समाज म्हणतो, पुरुषांनी नेहमी धैर्य दाखवायचं, पुरुष कधीच कोसळत नाही. पण खरं म्हणजे तोही थकतो, तोही कोसळतो, फक्त ते कुणाला दाखवत नाही. पुढच्या वेळी तुमचा वडील, भाऊ, नवरा किंवा मित्र शांत बसलेला दिसला, त्याला फक्त एवढंच विचारा, "कसा आहेस?" कदाचित त्याला शब्दाची गरजच नाही, फक्त तुमच्या एका स्पर्शानेच तो हलका होईल. पुरुषही रडतात, फरक इतकाच, ते डोळ्यातून नाही तर मनातून रडतात. म्हणून लक्षात ठेवा, पुरुषांना नेहमी स्ट्रॉंग राहायची गरज नाही, त्यांना फक्त समजून घ्यायची गरज आहे. जर तुमच्याही आयुष्यात असाच एक स्ट्रॉंग मॅन, तुमचा सुपर हिरो असेल, तो तुमचा बाबा असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचा नवरा किंवा तुमचा मित्र असेल, तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.